महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मधून उत्कृष्ट सेवा देऊन नुकतेच सेवानिवृत्त झाले वरिष्ठ लिपिक नंदकिशोर सराफ. उत्कृष्ट सेवा देऊन नुकतेच सेवानिवृत्त झालेले वरिष्ठ लिपिक नंदकिशोर सराफ यांनी सर्वांचे आभार मानले व सर्वांचे लाडके असे हसतमुख राहणारे नंदकिशोर सराफ हे सर्वांच्या परिचित असलेले यांनी मागील पस्तीस वर्षापासून महाराष्ट्र शासन यांची सेवा चांगल्या प्रकारे पार पाडले. त्यानिमित्त त्यांचा आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मध्ये मोठ्या संख्येने अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग व पत्रकार मित्रमंडळी यांच्या उपस्थितीमध्ये सेवानिवृत्तीचा समारोप पार पडला. वरिष्ठ लिपिक नंदकिशोर सराफ यांनी सर्वांचे आभार मानले व पुढील जीवनाकरता त्यांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता गव्हाणकर साहेब, कार्यकारी अभियंता विवेक सोळंके साहेब, अतुल काटे साहेब यांनी व सर्व अधिकारी व सहकारी मित्रांनी शुभेच्छा दिल्या. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.
Fast Maharashtra T V news. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अमरावती या ठिकाणी कार्यरत नंदूभाऊ सराफ हे आज रिटायरमेंट झालेले आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता आलेलो आहोत. त्याचबद्दल नंदूभाऊ सराफ यांच्याकडून आपण जाणून घेऊया पुढचे पुढील जीवनात हे कशा पद्धतीचे काम करतील, काय करतील आणि किती वर्ष त्यांनी या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये सेवा दिली.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये मी पस्तीस वर्ष सेवा दिलेली आहे. आता पुढचं फॅमिलीकडे लक्ष द्यायचं असं माझा विचार आहे, बस.
यानंतर नंदूभाऊ, आपण पस्तीस वर्ष या ठिकाणी सेवा दिली, फार चांगली आणि पद्धतशीर तुम्ही या ठिकाणी तुमची वागणूक होती. हे सर्व आमच्या पत्रकार बंधूंना सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारचे म मार्गदर्शन करायचे. आम्ही एखाद्या वेळेस पेपरचं बिल असलं साहेबाकडे रागाने यायचं, परंतु आम्ही तुम्ही तुमच्याकडे आम्ही आल्यानंतर अर्धा राग आमचा याच ठिकाणी शांत व्हायचा. पण आता रिटायरमेंट झाल्यानंतर आपण काय करणार आहात?
आता घराकडे लक्ष देणार एवढंच सध्या इच्छा आहे. <laughs>
अजून पुढचं प्लॅनिंग नाही आहे काही.
आणि चला ठीक आहे नंदूभाऊ सराफ, धन्यवाद.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
महाराष्ट्र.